म्हणून हाय गाईज, आम्ही निघालो गावी. हाय गाईज, आम्ही निघालो आहे गावी आणि आमच्या घराची आहे उद्या दगड स्थापना, त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत संगमेश्वर, मुक्काम पोस्ट डिगणी बौद्धवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
आम्ही आता आहोत ढाब्यावर चहा पिण्यासाठी, जे की त्या दिवशी खूप थंडी होती आणि आम्ही दोघीच थांबलो आहे आणि बाकीचे सगळे आमच्या गाडीमध्ये. तर आम्ही पोचलो आहे आमच्या गावी, म्हणजे आमच्या आत्यांच्या घरी. आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही जाणार आहे आमच्या गावी. आणि रेवाची एक्साइटमेंट तर तुम्ही बघू शकता किती आहे आणि माझी पण, जे की मी चालले आहे आमच्या पहिल्यांदा गावी इतक्या वर्षात ना. आम्ही का चालले तुम्हाला पण कळेल, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हीही पूर्ण बघा आणि आमचं गाव आणि आम्ही पण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याला चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता आम्ही पोचलो आहे.
खाली टाकायचं असतं रे. धान्य खाली टाकायचं.
पाकाड बिकाडी रस्त्यावर भेटत ते आता झालं.
आता शेणाचं विसरून झालं.
आम्ही नंतर सारवायला.
आणली मी.
मग तुला माहिती होतं, मग ठेवायचं होतं ना.
सगळं खाली कातळ आहे पुरा, सगळं ब्रेकरने खोदलंय सगळं.
थोडा मारा जरा.
आणि कातळच लागतोय.
हा, दोघं पण ठेवतो.
नाही.
ब्रेकर हात गेले.
कातळ आहे पुरा.
आता आम्ही आलो आहोत आमच्या एका काकांच्या घरी. तर त्यांचं घराचं काम चालू आहे. तर आम्ही मस्त टॅरेसवर येऊन पूर्ण गावाचा व्ह्यू बघितला, इतकं सुंदर वाटत होतं. आणि आम्ही पहिल्यांदा आलो, तुम्हाला कळेलच की पहिल्यांदा आलं की अनुभव कसा असतो वेगळ्या गावांचा.
तिथं आम्ही क्रिकेट खेळायचो, कबड्डीचे सामने.
दुकानात रस्ता. देऊळ नवीन बनवतात.
आणि समोरच्या इथे कुठलं गाव आहे?
गुरवाडी. गुरवाडी इकडे आहे.
नाही, गुरवाडी इकडे आहे. इथे काय ते?
ते तिकडे गोलवाडा. काय करणं जावे त्याला आता गाडीवाला येईल. दादा तो राहू नको पाठी. गुरवाडीतले ते गुरव.
सांगितलं त्याला. आता पक्क बांधलं काय? सून सून आहे ती नाथ.
आपली तिकडली पिशवी घेऊन येतात. आवाज येतोय.
चहा ठेवले हा, चहा घ्या आणि मग निघा.
म्हातारी आहे का?
म्हातारी.
हाय हाय, दिसली म्हातारी.
आम्ही भेटलो रामांच्या जावयांना.
रामाचा जावया मोठ्या लेकीचा. त्याचं घर कुठं आहे?
आता भेटलेले आम्हाला आता.
तेऱ्यामध्ये दिली त्याच्या पोरगीला रामाच्या.
मीच आणली ना.
काय बोलतो?
हा नाही, बोलत होते ते आम्हाला. भेटले ना आम्हाला तिथे, आम्ही होतो ना, मी आणि
नंतर ओळखलं त्यांच्या.